या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुरेशजी खांडे सर, जिल्हा प्रमुख महेशजी नवले, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव नेहे, त्याचप्रमाणे सतीशदादा भांगरे, या ठिकाणी आत्ताच आपण उल्लेख केले बाळासाहेब शेटे, आपल्या गावचे सुपुत्र बाळासाहेबजी कानवडे, त्याचप्रमाणे सहाने, डॉक्टर सहाने आणि उपस्थित सर्व बंधू. खरं तर ही निवडणूक जी आहे या निवडणुकीमध्ये लिंगदेव गावाला फार काही सांगावं शिकवावं अशी काही परिस्थिती नाही. मुळातच राजकीयदृष्ट्या प्रगल्भ असलेलं लिंगदेव गाव आहे आणि म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांची कशा प्रकारची अवहेलना सरकारने केलेली आहे हे आपण सगळे मोठ्या डोळ्यांनी बघितले, अनुभवलेलं आहे. मग त्या ठिकाणी दूध असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्याला पैसेच मिळाले नाही अशा प्रकारची वाईट अवस्था या देशामध्ये सरकारने निर्माण केली आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की लिंगदेव गाव हे प्रचंड मताने भाऊसाहेब वाकचौरेंना आणि बीजेपी विरोधात मतदान करणार आहे. परंतु जरी असं असलं तरी देखील त्या बाजूला भाऊसाहेब वाकचौरे म्हणून कोणी आपल्याकडे आलंच नाही, आपल्याला कोणी बोललंच नाही, आपल्याला सांगितलंच नाही, अशा प्रकारची शंका आपल्या मनात येऊ नये आणि म्हणून आम्ही सर्व पक्षांनी एकत्र या ठिकाणी संपूर्ण तालुक्यात दौरा आयोजित केलेला आहे. आणि म्हणून गावोगावी आम्ही तेच सांगतोय की कशा प्रकारे बीजेपी सरकारने या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना असेल, गोरगरिबांना असेल, युवकांना असेल नागवण्याचं काम केलं. अनेक भाषणांमध्ये आपण हे सगळं ऐकलेलं आहे. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थानं देशामध्ये निवडणूक जी आहे मी असं मानतो की ही निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची निवडणूक आहे. हुकुमशाही त्या बाजूला आहे, लोकशाही या बाजूला आहे. गद्दार त्या बाजूला गेले, खुद्दार या बाजूला गेले. संविधान मोडणारे लोक त्या बाजूला बसले, संविधान वाचवण्याची भूमिका आपण या ठिकाणी घेतलेली आहे. धनशक्ती त्या बाजूला आहे, जनशक्ती या बाजूला आहे. एका बाजूला गुजरातचा देश म्हणून गुजरात मोठं करण्याचं काम करणारे मोदी शाह, इथे उद्योगधंदे पळवण्याचं काम मोदी शाह करतायत आणि कशा प्रकारे महाराष्ट्र या ठिकाणी खोकला करता येईल अशा प्रकारचं धोरण ज्यांनी घेतले त्यांच्या विरोधात खऱ्या अर्थाने निवडणूक आहे. एका अर्थानं शेतकरी विरुद्ध अंदानी अंबानी अदानीची निवडणूक आहे. आणि म्हणून शेतकरी वाचवायचा, गोरगरीब वाचवायचा, युवक वाचवायचा की अंदानी अंबानी अंदानी मोठा करायचा, अशा प्रकारची भूमिका घेण्याची निवडणूक आहे. या ठिकाणी जीएसटीचा उल्लेख झाला. सकाळी उठल्यापासून टूथपेस्ट असेल, टूथब्रश असेल, आंघोळीचा साबण असेल, कपडे धुण्याचा साबण असेल, डोक्याला लावणं तेल असेल, अंगावर घालण्याचे कपडे असतील किंवा अंगावर घालण्याच्या चपला असतील, इथपासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही जेवढे पैसे खर्च करता, 1000 रुपये खर्च केले तर 180 रुपये जीएसटी तुम्ही त्या ठिकाणी भरता, 500 रुपये खर्च केले 90 रुपये त्या ठिकाणी तुम्ही भरता. अशा प्रकारे जीएसटीच्या माध्यमातून प्रचंड मोठी लूट ह्या देशामध्ये सरकार करते आणि दुसऱ्या बाजूला 6000 रुपयाचा आमिष आपल्याला दाखवलं. आणि म्हणून हा सगळा विचार करण्याची खरी निवडणूक आहे. आपण अनेक गोष्टी त्यामध्ये या ठिकाणी बघत असतो.
की देशामध्ये कशा प्रकारे आजच्या राजकारण चालू आहे, आजच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थानं बीजेपी सरकार या देशामध्ये कशा प्रकारे लूट करत आहे हे सांगण्याची भूमिका आपण या ठिकाणी घेऊन आलो. आपण अजून बघितलं असेल की या देशामध्ये पक्ष फोडण्याचं काम केलं, राष्ट्रवादी पक्ष फोडला, काँग्रेस पक्ष फोडण्याचं काम केलं, शिवसेना पक्ष फोडण्याचं काम केलं. मी खरंच तुम्हाला सांगतो, ह्या राज्यामध्ये जर शरद पवार सारखा माणूस नसता आणि उद्धव ठाकरे साहेबांसारखा माणूस नसता तर हा राज्य ह्या गुजरात्यांनी मांडली बनवलं असतं. आजही त्यांच्या डोक्यामध्ये तेच आहे की मुंबई कोणत्या प्रकारे गुजरातला जोडण्याचं काम करायचं आहे. जर गुजरातला जोडली गेली नाही तर ती केंद्रशासित प्रदेश करायचा आहे, जो केंद्रशासित प्रदेश दिल्लीच्या अखत्यारीत काम करतो. अशा प्रकारचं कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण महाराष्ट्र असं राज्य आहे, हे स्वाभिमानी राज्य आहे, इथं अस्मिता लोक मानले जातात आणि म्हणून कशा प्रकारे ही मांडणी करता येईल अशा प्रकारचं धोरण या मोदी शाह आणि गुजराती लोकांचं आहे. म्हणून यासाठी वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने निवडणूक आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपण सर्व मतदान करणार आहात, मोठ्या संख्येने मतदान करणार आहात, परंतु देशामध्ये जो अधिकार एकमताचा पंतप्रधान मोदींना आहे तोच अधिकार आपल्याला, आपणही देशाचा पंतप्रधान ठरवू शकतो अशा प्रकारची भूमिका आपण घ्यायची, मोठ्या संख्येने मतदान करायचे. बऱ्याच वेळा काय होतं, ग्रामपंचायत 100% मतदान होतं, विधानसभेला 70% मतदान होतं, परंतु लोकसभेला मात्र 50% वर आपण पोहोचत नाही, आपण कंटाळा करतो. परंतु आता ही निवडणूक जी आहे ही स्वाभिमानाची निवडणूक आहे. कशा प्रकारे जास्तीत जास्त मतं या गावामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, या लोकसभा श्रेणी मतदारसंघात असेल, मतं घडवून आणायचे आणि जेणेकरून प्रचंड मतानं भाऊसाहेब वाकचौरे दिल्लीत गेले पाहिजे आणि यांना कळलं पाहिजे की महाराष्ट्र हा स्वाभिमानी राज्य आहे. आपण या महाराष्ट्राला नागवण्याचं काम जर केलं तर हा महाराष्ट्र कोणाच्या बापाचा नाही. म्हणून पवार साहेबांच्या भाषेमध्ये त्यांना एकदा हिसका दाखवण्याची गरज आहे की महाराष्ट्र हा कशा प्रकारचं राज्य आहे. मध्यंतरीच्या काळात आपण ऐकलं असेल, पवार साहेबांना काय म्हटले, पवार साहेब भटकती आत्मा आहे या राज्यामध्ये. पण पवार साहेब असं म्हणतात, हा मी भटकती आत्मा जरूर आहे, परंतु माझ्या शेतकऱ्यांसाठी भटकती आत्मा आहे, माझ्या युवकांसाठी जी भटकती आत्मा आहे, माझ्या गोरगरीब जनतेसाठी माझी आत्मा भटकती आहे. कारण या राज्यामध्ये एक स्वाभिमानी राज्य आहे आणि राज्याला मला प्रगत करायचे आहे, त्यासाठी भटकतोय मी आणि जरूर भटकत राहील. अशा प्रकारची भूमिका शरद पवार साहेबांनी घेतली, उद्धव साहेबांनी घेतली, बाळासाहेब थोरातांनी काँग्रेसने घेतली आहे. म्हणून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि एक सुराज्य या देशामध्ये आणण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी मतदान करावं हीच अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण आला, आमचे दोन शब्द ऐकून घेतले, आपण आभार व्यक्त करतो. आणि माझे दोन शब्द संपवण्या अगोदर भाऊसाहेब वाकचौरे यांची निशाणी मशाल आहे. पूर्वी धनुष्यबाण निशाणी होती शिवसेनेची, आता निशाणी बदललेली आहे. या मोदी शहानी या ठिकाणी राष्ट्रवादीचा देखील पक्ष फोडला आणि त्यांचा पक्षही घेतला, निशाणी घेतली, शिवसेनेचा पक्ष फोडला, निशाणी घेतली, परंतु आपल्या निशाणी आता मिळाली मशाल. आणि म्हणून मशालीच्या चिन्हावर आपण त्या ठिकाणी मतदान करावं आणि जागृती करावी की आपली निशाणी मशाल आहे. आणि एक नंबरचं त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर आपला एक नंबर आहे भाऊसाहेब वाकचौरेचा, तेही लक्षात ठेवा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.